नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या ऑफिसमध्ये एक सर आलेले आहेत, त्यांनी आपल्याकडून एक अमरकंद हे औषध घेतलं होतं. तर ते ते ठाण्यामध्ये कुठं राहतात आता त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि त्यांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं आणि कशासाठी घेतलं होतं, त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते एकदा जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा पूर्ण.
अ, माझं नाव गणपत तुकाराम मांढरे.
अच्छा
अ, मी ठाणा माजिवड्यामध्ये राहतो आणि मी
अच्छा.
हॅलो
अ, खोकल्यासाठी म्हणून संजीवनी आणि अमरकंद हे पाठदुखी आणि मणकेदुखीसाठी घेतलेलं.
सर, माझे ना एकच वजन पाच ग्राम पण नाही आहे एक्झॅक्ट.
त्याचा मला बराच फरक पडला. म्हणजे बाकीची मी दुसरी औषधं बंद करून हीच औषधं चालू केल्यामुळे माझं माझे पाठदुखीचा बराच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हे सर मुंबईचे आहेत. फक्त मा मला ना ज्यावेळेला तुम्ही डिलिव्हरी कराल ना, तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर लागणार.
जवळजवळ बंद झाल्याच जमाय असं.
म्हणजे
पण क
म्हणजे कसं, डिलिव्हरी केलं तर तुम्ही घेतलं,
कधीपासूनचा पाठदुखी होती तुमची?
ते म्हणजे पाठदुखी आणि हे जॉईंट्स पेन होतं.
त्याचं नाव आणि त्याचा नंबर हे लागणार.
कधीपासूनचा होता
जॉईंट पेन तर बरीच वर्ष झाली होते, दहा अकरा दहा अकरा
तरी अंदाजे दहा अकरा
तरी पण त्याचा
वर्षापासून.
वर्ष.
मोबाईल नंबर पाहिजेच पाहिजे मला.
कुठे ट्रीटमेंट घेतली होती तुम्ही?
हां, म्हणजे तो डॉक्टरांच्याकडे घेतलेलं ना, केरकर म्हणून डॉक्टर, त्यांच्याकडे घेतलं.
नुसते सिग्नेचर नाही लागणार.
त्यांच्याकडे घेतली होती. फरक काय वाटला?
म्हणजे चालू होतं त्याचं.
काय रेटने लावाल तुम्ही?
नाही प म्हणजे फरक त्यांच्याकडनं पडलेला, पण ते परत परत ते प्रॉब्लेम येत होता.
आपले औषध वापर वापरलं तर तेव्हा किती दिवसात फरक फरक भेटला तुम्हाला?
हां.
आपलं औ- औषध वापरलं ना अमरकंद पाठदुखीसाठी, जॉईंट पेनसाठी, तर किती दिवसात रिझल्ट सुरू झाला तुम्हाला?
हां. हां. जवळजवळ एक पं पंधरा वीस दिवसानंतर फ फरक पडला.
पंधरा वीस दिवसानंतर रिझल्ट भेटला. आणि सं संजीवनी जे औषध घेतलं ते कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
ते खोकल्यासाठी घेतलं.
कधीपासूनचा खोकला होता?
खोकला मला बरे बऱ्याच वेळा खोकला होतो, पण आता तो बरा झाला, म्हणजे त्यामध्ये
हां.
पूर्ण निघून गेला खोकला.
निघून गेला.
आता तुमचं वय किती आहे?
माझं वय sixty nine.
Sixty nine आहे. तर सरांनी आपल्याकडून औषध घेतले होतं, तर त्यांनी अमरकंद औषध घेतलं पाठदुखी जॉईंट पेनसाठी. त्यांना दहा अकरा वर्षापासूनचा हा जो त्रास होता तो आपल्या औषधाने समूळ नष्ट झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि <clears throat> खोकल्यासाठी सुद्धा एक औषध घेतलं होतं त्यांनी, संजीवनी, तर त्याचा सुद्धा त्यांना महिन्याभरात, म्हणजे हे जे औषध आपल्याकडे घेतले होते त्यांचे एका महिन्यातच त्यांना रिझल्ट भेटले आणि ते आता नवीन औषधे घेण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांना मी औषध दिले. तर हा जो कोणी व्हिडिओ बघत असाल तर त्यांना कोण ओळखत असेल तर तुम्ही सुद्धा त्यांच्या प्रकारे औषधं वापरून रिझल्ट बघा, रिझल्ट बघा आणि तुम्हाला जो काय त्रास असेल इतर तो घालवाच आणि इतर नातेवाईकांना सुद्धा सांगा की आपले रिझल्ट काय आहेत, कशा प्रकारे आहेत. लोक म्हणजे जे काही लोक असतील त्यांना आपल्या ग्रुपबद्दल माहितीसुद्धा द्या आणि लोकांना ग्रुपमध्ये जोडासुद्धा, म्हणजे जेणेकरून एखादा तुमच्या तुमच्या ना नावामुळे तुम तुम्ही एकाला ॲड कराल, त्याच्यामुळे एका शेअरमुळे तो बरा सुद्धा होऊ शकतो. तर हा जर व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.